कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा रत्नागिरी जिल्ह्यातील महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी एम. देवेंद्रसिंग यांनी केलं आणि काय आहेत या योजनेच्या अटी आणि शर्ती याबाबतची सविस्तर माहितीही दिली आहे.
मागच्या चार पाच सहा दिवसापासून आपण ऐकतोय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे खूप महत्वाचे आहे. ठीक आहे. तो यामध्ये असं आता हे प्रोग्राम असं असं आहे की खूप फ्लॅगशिप प्रोग्राम आहे शासनाच्या. तो त्या अंतर्गत मी सुद्धा सोमवारी मंगळवारी काउंटिंग मध्ये बिझी होतो मुंबईमध्ये, तो मी प्रेस कॉन्फरन्स घेतला नाही because मध्यंतरी आणखी मीटिंग्स होते. सो आता काय झालेलं आहे की पहिला जे शासन निर्णय होता ते अठ्ठावीस जूनचा होता आणि त्यानंतर खूप ऑब्जेक्शन्स होते लोकांचे की हे निकष चेंज करायला पाहिजे, हे बदललं पाहिजे सगळे. तो आता जे आहे लेटेस्ट जे गाईडलाईन्स आहे ते तीन जुलै रोजी आले असल्यामुळे आम्ही आज हे प्रेस कॉन्फरन्स आपण हे बोलवलेलं आहे. सो त्यामध्ये आपण सर्वांना माहिती आहे की कोणासाठी आहे, काय निकष आहे ते सर्व. तरीही मी परत जे आहे आपले जे मेन कंडिशन्स आहे ते रिपीट करतो. सर्वप्रथम आहे की महिलांसाठी आहे आणि यामध्ये जे एज रेंज आहे ते आहे पूर्वी एकवीस ते साठ वर्षाच्या होता, आता ते एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला आणि एक कुटुंबातील एक अविवाहित महिला असं हे चेंज जे रूल्स आहे त्यामध्ये. आता दुसरं यामध्ये जे कंडिशन्स त्यांनी चेंज केलेलं आहे, <clears throat> पूर्वी असं होतं की पाच एकर पर्यंत, पाच एकरच्या खाली ज्यांची जमीन आहे त्या यामध्ये पात्र होते. आता जे हे निकष आहे ते काढलेलं आहे. आणि त्यामध्ये दुसरा असा मेन कंडिशन आहे की अडीच लाख रुपये पर्यंत त्यांचे उत्पन्न राहायला पाहिजे, असं सगळे लोक त्यामध्ये पात्र आहे. आता तीन जुलै रोजी जे नवीन जोडलेले आहेत यामध्ये दोन मेन कंडिशन्स आहे. ते आहे एक पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असलेल्या लोकांना उत्पन्नाचे दाखला घ्यायची गरज नाही आहे. म्हणजे एक मोठा एफर्ट असतो, आपण बघितलेल्या न्यूजमध्ये काही निगेटिव्ह न्यूज सुद्धा आलेले आहे. तर यामध्ये असं आहे की ज्यांच्याकडे पिवळा आणि केसरी रेशन कार्ड आहे त्यांना परत आमच्याकडे येऊन काही इन्कम सर्टिफिकेट यांची काही गरज नाही आहे. दुसरा डोमिसाईल सर्टिफिकेटच्या पूर्वी होता ते सुद्धा त्यांनी आता हे काढलेले आहे. आता असं मेन कंडिशन्स आहे. आता मी यामुळे बोलवलेलं आहे की ऍक्च्युअली आमचे काय प्लॅनिंग आहे आणि आपल्या जिल्ह्याचे काय आकडे आहेत ते महत्वाचं आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा विषय आहे. तो आता आमची जी मीटिंग झालेली आहे <clears throat> आपण बघितलं आपल्या जिल्ह्याच्या, because मी पूर्वी सांगितलं की एक आणि दोन तारीखला सिन्स आपले एम एल सी काउंटिंगच्या हे होतं मुंबईमध्ये. सो आमचे पहिलं मीटिंग जे झालेलं आहे ते दोन तारीखला संध्याकाळी झालेलं आहे सगळे अधिकाऱ्यांसोबत.
आणि त्यानंतर तीन तारीख रोजी जे आहे त्या रोजी पालकमंत्री महोदयांनी परत या विषयांवर मीटिंग घेतलेलं आहे. आणि चार तारीख जी आहे काल आम्ही डिटेल्ड जे डिस्कशन्स आहे आणि आपले जे टार्गेट्स आहे जिल्ह्याच्या यांचे आम्ही डिटेल डिस्कशन्स आपले कलेक्टर ऑफिसच्या कॉन्फरन्समध्ये कॉन्फरन्स हॉलमध्ये आपण हे घेतलेलं आहे. सो तर सर्वप्रथम असं आहे की यामध्ये दोन तीन मोड्स ऑफ ऍप्लिकेशन आपण करू शकतो. एक आहे ऑफलाईनच्या आपण ऑप्शन आहे आपल्याला. ऑफलाईन म्हणजे अंगणवाडी सेविकांना त्यांना देणे किंवा अंगणवाडी सेविकामध्ये अंगणवाडी सेंटरमध्ये गेले तिथे गेलेले आहे किंवा ग्रामपंचायतीमध्ये. आता दुसरं आहे नारी शक्ती ऍप म्हणून एक आहे, ते सुद्धा सकाळी अपडेट अपडेटेड व्हर्जन आपल्या समोर आलेले आहे. सो दुसरा ऑप्शन आहे. आणि तिसरा ऑप्शन आहे ऑनलाईन पद्धतीने करायचे. असं तीन ऑप्शन्स आपल्या समोर यामध्ये आहे. तो आपण आपल्या जिल्ह्याच्या माहिती बघितला. हा पूर्वी असा होता, एक महत्वाचा कंडिशन होता, मी विसरलो, ते आहे की अर्ज प्राप्त करण्याच्या सुरुवातचा दिवस जे आहे ते एक जुलै ते पंधरा जुलै होता. आता ते चेंज करून ते एकतीस ऑगस्ट आता केलेले आहे. ठीक आहे, ते खूप महत्वाचे आहे. तो आपल्याला विंडो जे आहे ते दोन महिन्याचे आपल्याला भेटलेले आहे आणि पंधरा दिवस पासून now it has gone to sixty days. ते एक महत्वाच्या विषयामध्ये आहे. आता <clears throat> आपण नुकतंच जे पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकवीस ते पासष्ट वयाच्या एकूण पाच लाख सेहेचाळीस हजार एकशे बासष्ट महिला असल्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मात्र चार लाख सात हजार एक्कावन्न लाभार्थींनाच मिळणार असल्याचं जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.
पैकी आमच्याकडे एक एज कोहर्ट रेशो असतो. तर एज कोहर्ट रेशो मध्ये असा असतो की अठरा ते ट्वेंटी नाईन एजचे किती आहे, ट्वेंटी नाईनचे थर्टी नाईन एजचे किती आहे, असं प्रत्येक दहा दहा वर्षाच्या या एज कॅटेगरीमध्ये असतो. सो त्यापासून आम्ही माहिती काढले की आपल्या जिल्ह्यामध्ये एकवीस ते पासष्ट वयाचे महिला किती आहे, म्हणजे ऑथेंटिक जे इलेक्शन रिसेंटली झालेले इलेक्शन डेटा, because luckily आपल्याला एकवीस ते पासष्ट पाहिजे आणि इलेक्शनमध्ये आपण अठरा पासून घेतो तो परफेक्टली. सो त्यामध्ये आपण <clears throat> assembly constituency wise बघितला, सो दापोलीमध्ये या एज ग्रुपमध्ये एक लाख सतरा हजार नऊशे सतरा आहे. गुहागरमध्ये एक लाख एक हजार तेवीस आहे. हा एक लाख एक हजार तेवीस आहे. चिपळूणमध्ये एक लाख बारा हजार शहाऐंशी आहे. रत्नागिरीमध्ये एक लाख एकोणवीस हजार सातशे सत्याऐंशी आहे आणि राजापूरमध्ये पंच पंच्याण्णव हजार तीनशे एकोणसाठ आहे. ओके, सो टोटल एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांची संख्या आपण जिल्ह्यामध्ये बघितला, सो ते येतोय की पाच लाख सेहेचाळीस हजार एकशे बहात्तर येतो. ठीक आहे. पण यामध्ये ऍक्च्युअली आपण संभाव्य लाभार्थीची यादी बघितला, ठीक आहे, तर त्यामध्ये आम्ही काय काय घेतलेलं आहे, एन आर एल एम चे बचत गट संख्या आणि त्यामध्ये महिलांची संख्या, ओके, नंबर वन. दुसरं आहे आपल्याकडे असलेले अंगणवाडी कर्मचारी, ठीक आहे. तिसरं आहे आपल्याकडे असलेले आशा सेविका, असं आपण एक कॅटेगरी केलेला आहे जे मेनली आपल्याकडे आहे. आणि या व्यतिरिक्त इतर जिल्ह्याचे महिला, असं आपण दोन कॅटेगरीज केलेल्या आहे. तो आमच्या जे सर्व मीटिंग्स आणि तहसीलदारांचे, बीडीओ आणि महिला बाल विकासचे जे प्रकल्प अधिकारी आहे आपले गट विकास अधिकारी स्तरावर, यांचे आकडे घेतल्यानंतर आपल्याला पाच लाख सेहेचाळीस हजार एकशे बहात्तर पैकी संभाव्य लाभार्थी अराउंड चार लाख सात हजार एकावन्न येतो नियरली. म्हणजे हे काय मी फिक्स्ड आहे म्हणून सांगत नाही, हे प्रिलिमिनरी आकडे आहे, चार लाख सात हजार एकावन्न असं आहे. ठीक आहे. तो हे आकडा आम्ही आता कन्सिडर करून आम्ही कालच्या मीटिंगमध्ये इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की प्रत्येक तहसीलदार, बीडीओ आणि यांचे महिला बाल विकास अधिकारी, प्रकल्प अधिकारी जे आहे, विस्तार अधिकारी आहे तिकडचे जे आहे, त्यांना आम्ही असं इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की तुम्ही डेली आपले कर्मचारीचे जे आहे ते सगळे इमिडिएटली तुम्ही करून घ्या, बट डेली प्रत्येक तालुका निहाय इतकी टार्गेट तुम्ही करायला पाहिजे. आणि आम्हाला जे विंडो दोन महिन्याच्या विंडो जे दिलेले आहे ते आम्ही एक महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. Because target खूप मोठा आहे, फोर लॅक अराउंड आम्ही हे आकडे काढलेले आहे. तो त्यापैकी we are planning to finish in one month. Okay, ते असं आहे. सो त्यामध्ये एव्हरी डेच्या आम्ही फाइंड आउट करतोय की एव्हरी डे प्रत्येक तहसीलनी किती ऍप्लिकेशन्स घेतलेले आहे आणि किती ऍक्च्युअली ऑनलाईन किंवा ऍपवर किती त्यांनी नोंदणी केलेली आहे, असं आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.